हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण तुरीच्या दाण्याची आमटी बनवणार आहोत. हे बघा, फ्रेश फ्रेश मस्त शेतातले दाणे आहे तुरीचे सोले. आता याला छान असं भाजून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपण हे बघा लसण लसण आहे आणि जिरं, मिरची आणि हे सगळं साहित्य तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कारण तिखट वगैरे. आता आपण सोल्याला छान भाजून घेऊ. तावा तापाला ठेवलेला आहे. आता आपण या सोल्याला छान भाजून घ्यायचं आहे आणि छान कवळे कवळे छान फ्रेश दाणे आहे तुरीचे आणि मार्केटला पण छान शेंगा आलेल्या आहे. आणि नसेल तुमच्या शेतातल्या पण घेऊ शकता, जे ज्यांच्याकडे शेत आहे ते. आता छान तावा तापलेला आहे आणि याला छान असं भाजून घ्यायचं आहे. छान टेस्टी होते आपली आमटी आणि गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता. छान आता याला भाजून घेते. हे बघा, आपले दाणे छान भाजून झाले आहे. खूप जास्त भाजायचे नाही आहे, डाग पडेपर्यंत दाण्याला असं भाजून घ्यायचं आहे. झाले आता भाजून आपण काढून घेऊ. त्याच तव्यावर थोडं तेल टाकलं मी आणि आपण मिरची पण भाजून घेऊ. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण आमटी कशी अशी झणझणीतच पाहिजे, छान छान वाटते तिखट. आणि यामध्येच आपण लसणाच्या पाकळ्या पण टाकू. याला पण असं छान थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपली मिरची पण छान भाजून झाली. बघा, थोडे डाग पडले आहे आणि एक चमच जिरा आहे, यामध्ये आपण काढून घेऊ आणि छान मिक्सरमध्ये काढून घेऊ, नाहीतर बत्त्यामध्ये पण कुटून घेऊ शकता. तेल तापाला ठेवलेलं आहे, तीन चमच तेल टाकलेलं आहे आणि आपण हे असं दाण्याला छान असं मिक्सरमधून जाडसरच बारीक केलेलं आहे आणि वाटण पण बनवलेलं आहे. मिरची आहे, लसण, जिरं. आता आपण यामध्ये तेलामध्ये तेल तापलेलं आहे, वाटण टाकू. आणि मी या वाटणमध्ये मी सांबाराच्या छान छोट्या छोट्या कांड्या घेतलेल्या आहे. वाटणमध्ये छान वाटते, नक्की घेसाल तुम्ही आणि खूप सुंदर टेस्ट वाटते सांबाराच्या कांड्याने, कारण आपण मिक्सरमधून काढलेला आहे ना, तर असं सांबाराच्या कांड्या नक्की घेसाल. स्लो गॅसवर छान आपलं वाटण असं परतून घ्यायचं आहे. आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. थोडं चिमूटभर मी हळद टाकलेली आहे. हे बघा झाला. आणि अर्धा टमाटर घेतलेला आहे, पेस्ट केली आहे. आता यामध्ये टाकू आपण. थोडंसं आंबटपणा आहे ते भाजीला, छान होते आमटी आपली. आणि याला असं छान परतून घ्यायचं आहे मिक्स करून.
झालं आपलं वाटण परतून झालं. आता आपण दाणे बारीक केलेले यामध्ये टाकायचे आहे. खूप बारीक नाही करायचं, असं थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आणि याला असं आणखी परतून यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. याला पण असं छान आता तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे. एक मिनिट परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकायचं आहे. जाड पातळ आवडीनुसार तुम्ही करू शकता. हे बघा, मी एवढं पाणी टाकलेलं आहे आणि आता गॅस वाढवून द्यायचा आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकू आणि छान याला गदगद उकळ्या येऊन छान शिजू द्यायचं आहे. छान टेस्टी होते. थंडीमध्ये गरमागरम ज्वारीची भाकरीसोबत अशी आमटी खूप छान वाटते. नक्की ट्राय करा या पद्धतीनुसार. सिंपल गावाकडल्या पद्धतीनुसार मी रेसिपी दाखवत आहे, नक्की ट्राय करा. आता आपण याला शिजू देऊ छान. हे बघा, दोन ते तीन उकळ्या काढून घेतल्या मी. आता यामध्ये आपण थोडा सांबार टाकायचा आहे, छान टेस्टी होते. आणखी याला फिरवून घ्यायचं. झाली आपली turichya solyachi aamti तयार. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा या पद्धतीनुसार, खूप छान वाटते गरमागरम. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. हे बघा, आणखी थोडी जाड होऊन जाते. तुम्ही पाणी आवश्यकतेनुसार टाकू शकता.